ते असणारा सीना नदीचा पूल खरं तर तेवीस सप्टेंबर रोजी रात्री पाचच्या दरम्यान पाण्याचा प्रवाह कमी होता, त्यामुळे मंगळवेढा सोलापूर रस्त्यावरील वाहतूक सुरू होती. परंतु रात्री अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळं मंगळवेढा सोलापूर रस्त्यावरील सकाळी आठ वाजल्यापासून वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. कारण आपण पाहू शकता खरं तर सोलापूरहून कोल्हापूरला जाणारे या नदीच्या पुलापासून एक किलोमीटर अंतरावर वाहनं थांबवलेत, कमीत कमी दोन ते तीन किलोमीटर रांगा, कारण सकाळी आठ वाजल्यापासून वाहतूक बंद आहे. तर त्याचप्रमाणे कोल्हापूरकडून सोलापूरला येणाऱ्या वाहतूक नदी पात्रापासून कमीत कमी एक किलोमीटर अंतरावर थांबवण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी रस्त्याची अशीच परिस्थिती आहे. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. दर्शक हो, पाण्याचा प्रवाह इतका मोठा आहे. खरं तर ह्या आलेला पूर पाहण्यासाठी मोहोळ पंचक्रोशीतील किंवा संगोली शिंगोली तिरे या पंचक्रोशीतील नागरिक सकाळपासून पूर परिस्थिती पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त असताना सुद्धा आपण पाहू शकता खरं तर या ठिकाणी सीना नदीला इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढा महा भयंकर महापूर या ठिकाणी आलेला आहे. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आणि खरं तर हे शिंगोली गाव आपण बघतो, काल तेवीस सप्टेंबर रोजी शिंगोली गावाला कमी होतं, परंतु शिंगोली गाव हे निम्म गाव पाण्याखाली गेल्याचं चित्र आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. दर्शक हो, अतिशय वाईट परिस्थिती. खरं तर सीना नदी ज्या गावातून ज्या तालुक्यातून आलेली आहे त्या गावची परिस्थिती अतिशय गंभीर, कारण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची खरं तर प्रशासनाकडून नुसती घोषणा केली जाते असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही, कारण त्या ठिकाणी आणखीन प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची मदत मिळत नसल्याचं नागरिकांकडून बोललं जात आहे. आणि खरं तर आपण हे दृश्य पाहू शकताय, पीर टाकळी हे समोरचे दिसते ती पूर्ण गाव पाण्याखाली गेलेलं आहे. त्याचबरोबर शिंगोली शिंगोली ही गावाला पूर्ण गावाला विळखा दिलेला आहे. आणि खरं तर आपण तुम्हाला दाखवतोय जो सोलापूर मंगळवेढा हवेवरती तिरे या ठिकाणी सीना नदी आहे आणि त्या ब्रिज पाण्याचा प्रवाह इतका प्रचंड आहे की तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून पाणी पुलाला चिटकून असल्यामुळं सकाळी आठ वाजल्यापासून मंगळवेढा सोलापूर रस्त्यावरील वाहतूक बंद करण्यात आलेली आहे.
हा जुना पूल अ, मंगळवेढा सोलापूर रस्त्यावरील तिरे सीना नदीवरील हा जुना पूल आहे आणि या तुम्ही लाटा बघू शकताय. खरं तर लाटाचा आवाज ऐकल्यानंतर खरं तर प्रशासन अ, नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे आणि खरं तर अ, या ठिकाणी आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून दर्शक हो, अतिशय भयंकर परिस्थिती अ, सीना नदी काठच्या गावांना आलेली आहे. कारण अ, एवढा मोठा प्रा प्रलय अ, म्हणायला काय हरकत नाही, कारण दोन हजार वीस साली अ, एक लाखाचा विसर्ग ह्या सीना नदीमध्ये सोडण्यात आला होता, परंतु अ, धरण अ, कोळेगाव धरण या ठिकाणी अतिवृष्टी होत असताना त्या धरणा दोन तीन धरणामधलं पाणी या सीना नदीमध्ये येत असल्यामुळं, कारण सीना नदी ज्या ज्या गावातून ज्या ज्या तालुक्यातून आली त्या गावातील महाभयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे. खरं तर ज्या ज्या आता आपण हे तुम्हाला दृश्य दाखवत आहोत तिरे या ठिकाणी, अ, तिरे ह्या तिरे गावामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि पाणी शिरलेलं असताना काहींचे संसार, काहींचे अचानक रात्री पाऊस वाढल्यामुळं अ, मोठ्या प्रमाणामध्ये घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. लोक घराच्या वरती जाऊन बसलेले आहेत. खरं तर प्रशासनाने त्यांना सांगून देखील काही अ, ऐकलेलं नसल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. नागरिकांना पोलीस प्रशासनाकडून विनंती करण्यात येते की कुणीही घराच्या बाहेर पडू नका, कारण महाभयंकर असं या ठिकाणी वातावरण, या ठिकाणी उसळे आपण पाण्याचा प्रवाह पाहू शकता. खरं तर सोलापूर मंगळवेढा रस्त्यावरील वाहतूक बंद केलेली आहे, परंतु काही म्हणण्याचं काय, जड वाहतूक तुम्ही बंद करा, परंतु फोर व्हीलर गाड्या आहेत ते चालू ठेवू द्यावं. कारण अ, आम्ही सकाळी आठ वाजल्यापासून या ठिकाणी या रस्त्यावरती उभा आहे, त्या ठिकाणी आम्हाला पाणी मिळत नाही किंवा जेवण मिळत नाही. सकाळी पाच तास झालं कुठल्याही प्रकारची या ठिकाणी कोण आमच्याकडे चौकशी केलेली नाही, परंतु मग अ, जड वाहतूक तुम्ही बंद करून फोर व्हीलर चालू ठेवावी अशी मागणी खरं तर प्रवाशाकडून केली जात आहे. आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून अ, बातमी अ, प्रसारित केलेली आहे TADKA NEWS माध्यमातून. खरं तर आम्ही कालच्यापासून कव्हरेज देण्याचा प्रयत्न करतोय. प्रशासनाने कुठेतरी याची दखल घेतली पाहिजे. अ, ज्या कॉन्ट्रॅक्टरने हा रस्ता घेतलेला आहे, बनवलेला आहे, तो काम कंपनी आहे, त्या कंपनीनं अ, तहसील अ, तहसील पोलीस स्टेशनला पत्र तर दिल- दिलेलं आहे, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचा रस्ता बंद ठेवा म्हणून आदेश आले नसताना सुद्धा अ, हा रस्ता बंद ठेवल्यामुळे अ, प्रवासी खरं तर आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दर्शक हो, अ, खरं तर अत्यंत वाईट परिस्थिती.
या शिंगोली, तरडगाव, शिरापूर या गावाला आलेली आहे. मदत कार्य आत्ता पोहोचू लागले. कालच्या पासून खरं तर ह्या मदत कार्याला व्हायला पाहिजे होती, परंतु मदत कार्य आत्तापासून मिळत असल्याचं सांगितलं जाते. पाहू आपण लाटा बघू शकताय. अतिशय गंभीर परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे. दर्शक हो, TADKA NEWS.